स्वर्गीय संगण्णा धोत्रे फाउंडेशनच्या वतीने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा. स्वर्गीय संगण्णा धोत्रे फाउंडेशनच्या वतीने 15 ऑगस्ट 2025 स्वातंत्र्य दिनानिमित्त संगण्णा धोत्रे चौक, मॉडेल कॉलनी येथे पुणे शहर युवक काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष सौरभ आमराळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून वडार समितीचे प्रथम अध्यक्ष स्वर्गीय संगण्णा धोत्रे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी काँग्रेस लीगल विभागाचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट फैयाज शेख, शहर काँग्रेसचे सचिव गणेश गुगळे, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष सागर धाडवे, शिवाजीनगर विभाग सोशल मीडियाचे अध्यक्ष सुरेश नांगरे, नारायण पाटोळे, राहुल शिंदे, अनंत शिंदे, सौ वैशालीताई धोत्रे, सुहासिनी पाटील, शीतल थोरात, यशवंत इरकल कांबळे, सुरेश सपकाळ, सागर कमलापूरकर तसेच स्वर्गीय संगण्णा धोत्रे फाउंडेशन आणि युवक काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन स्वर्गीय संगण्णा धोत्रे फाउंडेशनचे अध्यक्ष विक्रांत धोत्रे यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.